श्री चाळोबा देव पॅनेलचा विजय निश्चित- विजय देवणे. सरंबळवाडीतील सभेला प्रचंड गर्दी. आजरा तालुका शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी येत्या 17 डिसेंबर रोजी मतदान होणार असून या कारखान्यासाठी दुरंगी लढत होत आहे. श्री चाळोबा देव शेतकरी विकास आघाडीचा विजय निश्चित आहे, असा आत्मविश्वास शिवसेनेचे नेते विजय देवणे यांनी सरंबळवाडी, तालुका आजरा येथील जाहीर प्रचार सभेत व्यक्त केला. या प्रचार सभेला सभासदांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. यावेळी या प्रचार सभेत बोलताना देवणे म्हणाले,
आजरा शेतकरी साखर कारखान्याच्या मित्रो, मागील इतिहासावर आपण गेलं पाहिजे. कारखाना बंद पडला त्यावेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून माझ्या पक्षाचे प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला शिंत्रे सरांनी सांगितलं की मी कारखाना मला अध्यक्ष केलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीत मला कारखाना सुरू करायचा आहे आणि हाच कारखाना सुरू करण्यासाठी राज्य सरकारची मला मदत पाहिजे. तेव्हा खास करून कॅबिनेटच्या 2-3 मिटिंगला तेव्हा आमच्या अंजनाताई रेडेकर, शिंत्रे सर हे नेहमी जायचे. आता कुणाचं नाव घेतलं ते आमचे राष्ट्रवादीचे, हा सुधीर देसाई सुद्धा असायचे माझ्याबरोबर. तर त्यांना घेऊन उदय सामंत, एकनाथ शिंदे आत्ताचे मुख्यमंत्री, तत्कालीन ते नगरविकास मंत्री होते. आणि त्यावेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सांगितले की बाबा काही करा आणि मुश्रीफ साहेब हा कारखाना चालू करला, तुम्ही कारखान्याला रिफायनान्स करा. तेव्हा मुश्रीफ साहेबांनी अडचण सांगितली की नाही, कारखाना सुरू करणं तसं अवघड आहे, पूर्ण खातं भरल्याशिवाय आम्हाला चालू करता येणार नाही. मला आजरा तालुक्याच्या सर्व शेतकऱ्यांचा या ठिकाणी पहिल्यांदा मी त्यांना त्रिवार अभिवादन करतो, त्यांना सलाम करतो की स्वतःच्या घरामध्ये एखाद्या कुटुंबामध्ये एक भाऊ अडचणीत आला तर सगळे भाऊ कसे धावून येतात, त्या पद्धतीनं आपण सर्व हा कारखाना वाचवण्यासाठी धावून आला. कुणी 1 रुपया दिला, कुणी 2 रुपये दिले, दूध डेअरी असतील, संस्था असतील, प्रत्येकाने खिशातले पैसे काढले, काही काही रोख स्वरूपात दिले आणि रोख स्वरूपात मोठ्या प्रमाणावर ते पैसे जमा करून ज्यावेळा निर्णयाप्रमाणे हा कारखाना सगळे पैसे भरून परत एकदा त्याचं कर्ज आपण नवं जुनं करून घेतलं आणि कारखाना सुरू केला. 2 वर्ष सर्व सन्माननीय लोकांच्याकडून कारखान्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम झालं. आता तसा विचार केला तर आजरा कारखाना चालवणं म्हणजे तसं अडचणीचं काम आहे, कारण दुसऱ्या बाजूला खाली तळ कोकण आहे, ऊस जो असेल तो फक्त या विभागामध्येच घेतला पाहिजे. आता निवडणूक लाटली, मी सर्व नेतेगणांना पहिल्यांदा एक सांगतो की जीवनामध्ये पहिल्यांदा कुठली गोष्ट लादली इथनं पुढच्या 4 दिवसाच्या व्यासपीठावर बोलू नका. हे युद्ध आहे, युद्धाच्या समोर आम्ही जाणार आणि जिंकणार.
अशा पद्धतीची तुम्ही शपथ घ्या. मी 2-3 दिवसापूर्वी आम्हाला राजकीय लोकांना एक सवय असते रमेशराव की आम्ही इथं येऊन काय बोलत नाही, पण सर्वसाधारणपणे kolhapur च्या पोलीस यंत्रणाचा मी साधारणपणे अहवाल घेतला तर जवळजवळ 80-90% या पुढे तुम्ही गेलेला आहे निवडणुकीच्या विजयाच्या जवळ. आता पोलीस खात्याचा अहवाल तुमच्या बाजूने चांगला आहे. आता निवडणुका समोर आल्या की माणसाला एक बोलायची सवय असते की ह्यानं ते केलं, त्यानं ते केलं, त्यानं केलं. ह्या गोष्टीकडे तुम्ही बघू नका. कारखाना सक्षमपणानं कोण चालवल त्या माणसाच्या ताब्यात आपण द्यावा. रमेशराव, तुम्ही एक काम करा, जसं मी, मुश्रीफ साहेब आणि बंटी पाटील हे आम्हाला आता सगळेजण बाहुबली आणि किंगमेकर म्हणायला लागले, तसं तुम्ही आजरा सहकारी साखर कारखान्याचे बाहुबली या, बाहुबली व्हा आणि सर्व उमेदवार निवडून या आणा अशी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी रमेश रेडेकर, उमेदवार सुनील शिंत्रे, जनार्दन टोपले, विजय देसाई, सुनीता रेडेकर, संगीता माडभगत आदी उमेदवार उपस्थित होते. तसेच पंचक्रोशीतील शेतकरी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24 साठी कॅमेरामन अवधूत मोरेसह सुरेश पाटील, kolhapur.